बराच वेळ झालेला आहे आणि सगळ्याच लक्ष डावीकड आहे आता ऐकायची मानसिकता फार नाही आहे मग मी काय फार बोलणार नाही परंतु खरं म्हणजे काल ठरलं तर सकाळी यायचं अकरा वाजता सभा करायची आणि एक वाजता पंढरपूरला जायचं कारण पंढरपूरची निवडणूक मीडिया मधून फार त्याला मोठ हाईक केलं गेलं होत पण वस्तुस्थिती तशी नव्हती पण जसं वातावरण पुढं सरकत गेलं आणि पूर्णपणे झोकून देऊन आम्ही दोघांनी आणि सगळ्या सहकार्याने त्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं काम केलं त्यामुळं निश्चितपणे पंढरपूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आपल्या मित्र पक्षाची सत्ताही आहे काळ्या दगडावरची आहे त्याचबरोबर आपल्या भागातली दुसरी मोठी नगरपालिका म्हणून मंगाडा नगरपालिका आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने निर्णय घेतलाय भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतले सर्व सहकारी तिथं शक्य आहे तिथं एकत्र येऊन त्यांनी लढावं तोच फॉर्म्युला पंढरपूरलाही आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला अगदी राष्ट्रवादी काँग्रेस आज दादा गटाला सुद्धा शेवटच्या टप्प्यात काही अर्ज भरून बी फॉर्म देऊन तिथं काही यश आलं नाही परंतु दादानी या ठिकाणी सगळ्याचा वेळ घातला तर म्हणजे निवडणूक आहे ती आपल्या शहराच्या अस्तित्वाची निवडणूक आहे या व्यवस्थेमध्ये राज्य देश चालवाय करता लोकसभा आहे राज्य चालवाय करता विधानसभा आहे आणि गाव चालवण्याकरता ग्रामपंचायत किंवा नगरपालिका आपण लोकसभेला आपला खासदार पाठवतो पण आपण पंतप्रधान निवडत नाही तो अधिकार मतदार म्हणून तुम्हाला मला नाही विधानसभेमध्ये आमदार पाठवतो पण मुख्यमंत्री निवडायचा अधिकार आपल्याला नाही पण ही अशी नगर ही निवडणूक आहे जिथे तुम्हाला तुमच्या गावचा का कारभारी निवडायचा डायरेक्ट अधिकार तुमच्या मतामधन नगराध्यक्ष निवडून जाणार त्यामुळे ही खरी आपल्या जिवाळ्याची निवडणूक आहे मग लोकसभेमध्ये कायदे बनतात विधानसभेत कायदे बनतात सगळ्या देशांच्या राज्याच्या व्यवस्था तयार होतात परंतु आपण जिथं राहतो मग ती नगरपालिका असेल ग्रामपंचायत असेल ही व्यवस्था निर्माण झाली आपल्या संविधानामधून त्याचा उद्देश आहे की तुमच्या माझ्या आयुष्याला लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा काय प्रधानमंत्री मुख्यमंत्री तुमच्या गावात येऊन पूर्ण करू शकत नाही ती व्यवस्था तुमच्याच गावातल्या लोकांनी निवडलेल्या लोकांमधून ती व्यवस्था पूर्ण करायची त्यामुळे लोकशाहीचा जो खरा तीन वाक्यात लोकशाही सांगितलं लोकान की लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही त्याची अनुभूती आपल्याला ह्या गावच्या निवडणुकीमध्ये येत तुमचे माझे मूलभूत प्रश्न काय आहेत समाजातले आपण शाळेत शिकवताना आपल्याला शिकवायचे अन्न वस्त्र आणि निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहेत पण ते अर्ध अर्ध सत्य आहे त्या ठिकाणी अन्न वस्त्र निवारा लागतंय आपल्याला पण त्याबरोबर स्वच्छ हवा पाहिजे स्वच्छ पाणी पाहिजे चांगले रस्ते पाहिजेत कचऱ्याचं व्यवस्थापन चांगलं पाहिजे रोगराई मुक्त शहर पाहिजे आरोग्याच्या चांगल्या सुविधा पाहिजेत त्या सगळ्या गरजा आहेत त्या आपल्या आयुष्याला लागणार घर बांधलं पण घरापासता जर परिसर स्वच्छ असेल रोगराई असेल त्या ठिकाणी तुम्ही राहू शकणार नाही अन्न आहे तुम्हाला सगळं आहे पण चांगली हवा नसेल तुम्ही जगू शकणार नाही त्यामुळं ह्या तीन मूलभूत गरजा बरोबर सुद्धा ह्या सगळ्या गरजा आपल्याला आवश्यक आहेत आणि ते गरजा पूर्ण करण्याचं साधन कोण आहे तर ती नगरपालिका मित्रांनो स्वातंत्र्यानंतर जो, जो पंच्याहत्तर वर्ष होतात स्वातंत्र्याच्या एकोणीशे पन्नास सालानंतर त्यावेळच्या लोकप्रतिनिधींनी विधानसभा लोकसभेत एक नियोजन केलं आणि आपल्याकडे एक गोष्ट त्यावेळेस त्या दिली गेली होती की गावाकडे चला गाव ह्याचा अर्थ त्यांनी ग्रामपंचायत असाच घेतला पण त्यावेळेची परिस्थिती तशी होती की शहरामध्ये हार्डली वीस पंचवीस टक्के लोक राहायचे आणि गावामध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोक राहायचे त्यामुळे गावाकडे चला ह्याचा अर्थ ग्रामपंचायतीकडे लक्ष द्या असा होता पण दुर्दैवाने गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये गावातले सगळे लोक शहरामध्ये यायला लागले म्हणजे मला आठवतं की एकोणीसशे नव्वद साली पंढरपूर शहराची लोकसंख्या होती चोवीस पंचवीस हजार आणि मतदान होतं सतरा हजार आज तीस वर्ष झाली तीस वर्षामध्ये पंढरपूर शहराची लोकसंख्या झाली जवळजवळ दीड लाख आणि मतदान झाले पंच्याण्णव हजार म्हणजे गेल्या तीस वर्षामध्ये पाच पट लोकसंख्या गावामधनं शहरामध्ये आहे आणि हौसेनं येत नाही कारण गावामध्ये रोजगार मिळत नाही गावामध्ये चांगल्या सेवा सुविधा मिळत नाही गावामध्ये चांगलं शिक्षण मिळत नाही म्हणून हा सगळा वर्ग शहराकडे याय लागला आणि आज जे एकोणीसशे पन्नास सालामध्ये पंचवीस टक्के तीस टक्के लोकसंख्या शहरामध्ये होती त्या जवळजवळ बावन्न टक्क्यापेक्षा अधिक लोक शहरामध्ये राहायला यायला मग दादा म्हणले तसे केंद्र सरकारने स्मार्ट सिटी योजना केली ज्या महानगरपालिका होत्या त्यांना पैसा दिला त्यांची डेव्हलपमेंट करायचं काम सुरू झालं पण महानगरापेक्षा सुद्धा आपल्या या राज्यामध्ये जवळजवळ साडेतीनशे पेक्षा अधिक लहान शहर आहेत तिथं नगरपंचायत नगर परिषद आणि नगरपालिका नगर का काम करतात त्याच्याकडं मात्र मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालं देशामध्ये तर मी आश्चर्य नाही मला आश्चर्य वाटते की पहिलं शहर असेल की जिथे शहरातला भाग करून ग्रामपंचायत केली जगात कुठेही असं होत नाही ग्रामपंचायती शहरामध्ये घेतल्या जातात पण का झालं कसं झालं कशाकरता राजकीय फायदा झाला का तोटा झाला हा विषय विषयापेक्षा त्या ज्या दोन ग्रामपंचायती झाल्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्यांच्या पदरात काय पडलं आणि मी विधान परिषद सदस्य असताना सुद्धा खूप प्रयत्न केला अगदी देवया जाऊन बसून की ह्या निर्णय चुकीचा आहे आणि शहराला ज्या प्रमाणात पैसा येतो तसा पैसा ग्रामपंचायतीला येत नाही मग ही सगळी मंडळी शहरातली घरामध्ये एक घर होतं चार भाऊ झाले एकाला एक घर दिलं बाकीच्या तिघांनी जाऊन बाहेर प्लॉट बांधले आणि राहायला दिली असाच सगळा परिसर तुमच्या मंगळा नगराच्या आजूबाजूला पसरलेला मग त्यांना वाटतं की नगरपालिकेसारखं चांगलं पाणी मला मिळालं पाहिजे माझ्या इथला कचरा रोजच्या रोज गेला पाहिजे इथं चांगल्या शिक्षणाच्या जा। सुविधा झाल्या पाहिजेत चांगले शॉपिंग सेंटर उभा राहिले पाहिजेत ड्रेनेजची व्यवस्था झाली पाहिजे पण दुर्दैवानं ग्रामपंचायती ह्या व्यवस्था करू शकत ग्रामपंचायतीच काय नगरपालिका सुद्धा ह्या व्यवस्था करू शकत म्हणून मी आता माहिती घेतली अजितरावकडनं कारण हे चिन्ह घेऊन का उभा राहण्याचं प्रमुख कारण काय आहे मध्ये कमळ असेल किंवा घड्याळ असेल तर नगरपालिकेचं उत्पन्न आता विचारलं मी अजितरावला किती आहे नगरपालिकेला उत्पन्न कुठलं मिळतं घरपट्टी पाणीपट्टी आणि शॉपिंग सेंटर असतील त्याचं भाडं याच्यापेक्षा चौथं उत्पन्न नगरपालिकेला मिळत नाही नगरपालिका खर्च कशावर करते तुम्हाला नदीतनं पाणी उचलायचं ते पाणी तुमच्या घरात टाकीपर्यंत आणून द्यायचं नगरपालिका काम करते तुमच्या घरात निघालेला कचरा गोळा करायचा तो डम्पिंग यार्ड वर न्यायचा ते काम नगरपालिका करते तुमच्या भागातले रस्ते आहेत ते चांगले करायचं काम नगरपालिका करते रस्त्यावर सगळी दिवाबत्तीची सोय आहे ते काम नगरपालिका करते शाळा असतील त्या शाळा दुरुस्तीचं काम नगरपालिका करते म्हणजे ही सगळी मूलभूतची काम आहे ही नगरपालिका करते नगरपालिकेचं उत्पन्न विचारलं ते म्हणजे दोन ते तीन कोटी रुपये आणि नगरपालिकेचा खर्च आहे चार ते पाच कोटी रुपये बरोबर आहे कशी नगरपालिका चालणार लोकांची अपेक्षा आहे की नगरपालिकेने माझा रस्ता केला आज एक किलोमीटर डांबरी रस्ता करायचा म्हणलं तर चाळीस पन्नास लाख रुपये एक कोटी रुपये लागतात कॉन्क्रीटचा रस्ता करायचा म्हणलं तर दहा कोटी रुपये लागतात ड्रेनेजची लाईन व्यवस्था करायची म्हणलं बंगाडा शहराची तुमच्या या दीड पावणे दोन किलोमीटरची किंवा वाढीव भाग धरून जरी करायची म्हणली तर शंभर ते दीडशे कोटी रुपये लागतील मग हा पैसा येणार कुठं नगरपालिका तुम्ही दिलेल्या घरपट्टीतनं पाणी पट्टीतनं तुमच्या घरासमोर मुरमाची <coughs> पाटी सुद्धा टाकू शकत नाही वास्तव आहे कुठली नगरपालिका नुसती मंगळवेढा नाही राज्यातली कुठलीच नगरपालिका मग हे चालतं कशावर नगरपालिकेचा पगार तुमचा असेल आठ दहा कोटी रुपयाच्या घरात कामगारांचं मग हे चालतं कशावर तर ह्या नगरपालिकेच्या पाठीमागं शासन नावाची व्यवस्था आहे नगरपालिकेच्या कामगाराचा पगार शासन करत घरा कचरा व्यवस्थापनाला शासन पैसे द्या रेल्वे लाईन टाकायचे असेल तर शासन पैसे द्या रस्ते करायचे असतील तर शासन पैसे देत शिक्षकांचा पगार शासन करत उद्यानं असतील पर्यटन स्थळं असतील स्मारक असतील ह्याला शासन पैसे येतं राज्य सरकारच्या तिजोरी म्हणणं किंवा जिल्हा नियोजन मंडळाच्या तिजोरी म्हणणं या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी येतो त्यामुळे हे व्यवस्था उभा राहू शकतात आणि त्यामुळं कमळ चिन्ह घेऊन अध्यक्षाचा उमेदवार आणि कमळ आणि घड्याळ चिन्ह घेऊन नगरसेवकाचे उमेदवार या ठिकाणी समाधानानं आणि सगळ्या सहकार्याने उभा केलेले आहेत याचं मुख्य कारण आहे नुसतं आपल्या टॅक्सवरती नगरपालिका चालणार नाही तुमच्या इथल्या विकासाच्या योजना होणार नाही आणि त्यासाठी आपल्या पाठीमाग शासन असलं पाहिजे तुम्ही मला सांगा उद्या समोर काय आघाडी आहे ना पक्ष आहे आता ही मंडळी रस्ते करायचे होणार नाही पण दुर्दैवानं समजावं तर आली तरी पैसे मागायला कोणाकडे जाणार आमदारकडेच यावं लागलं पण आमदारने सांगितले राज्य सरकार पैसे देत नाही राज्य सरकार म्हणणार तुम्ही जर तुम्हाला कमळ आमचं चालत नाही घड्याळ चालत नाही तर बघू मग काय नगरपालिकेला किती पैसे द्यायचे ठरवू आपण त्यामुळं मित्रांनो आघाडी वगैरे ही अपक्ष विपक्ष आहे सगळं कोणाचं तरी पुनर्वसन व्हावं म्हणून निवडणुका लढवणं वेगळं आणि शहराच्या विकासाकरता निवडणूक लढवणं वेगळं तुम्हाला रस्ते करायचे तुम्हाला पाणी द्यायचंय तुम्हाला ड्रेनेज करायचंय आणि मग ते करायचं असेल तर जो ज्या पक्षाचं सरकार राज्यात आहे त्या पक्षाचाच कारभारी ह्या गावामध्ये असला पाहिजे ती ठरवण्याची ही निवडणूक एक जर चूक आपण केली तर पुढची चार वर्ष नाही तर पुढची चाळीस वर्ष तुम्हाला बॅकफोट वर जावं आज काय अवस्था आहे मंगळवेड्याची एक मोठं खेड अशा पद्धतीचं एक स्वरूप आपल्या गावाच पण भविष्य काळामध्ये लोकसंख्या वाढती आहे आणि ह्याच्या बाबतीत जर मूलभूत सुविधा विकास विकास म्हणजे काय असतो जोपर्यंत तुमच्या इथं मूलभूत सुविधा होत नाही इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत नाही तोपर्यंत आपल्या गावचा विकास होत नाही राज्याचा विकास देशाचा विकास कशावर ठरवला जातो तिथले लोक तिथले तिथल्या लोकांनी दिलेले रस्ते तिथं असणारी पाण्याची व्यवस्था आज आपण बघतोय की नॅशनल हायवेचं जाळं सगळ्या जगात देशामध्ये पसरण्याचं काम सुरू आहे मोठी मोठी विमानतळं उभा करायचं काम सुरू आहे मोठी मोठी बंदरं उभा करायचं काम सुरू आहे हे काय कोणाला तरी काम नाही म्हणून हे होत नाही हे मूलभूत विकासाची काम आहे जेव्हा तुमचे नॅशनल हायवे होतील त्याच्यावरती वाहतूक वाढेल जेव्हा गावातले रस्ते चांगले होतील जेव्हा इथं चांगली पर्यटन केंद्र तयार होतील तेव्हा इथला येणारा यात्रेकरू असेल तो या ठिकाणी अधिक चाईल तो या गावात राहिला रा पाहिजे त्याला चार पैसे खर्च केले पाहिजेत जेणेकरून तुमच्या गावचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे आणि इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये पैसा आला पाहिजे गावातले दहा पंधरा वीस वाले होऊन चालणार नाही गावातले ऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांच्या हातामध्ये पैसा आला पाहिजे आणि तो पैसा कधी येईल तर जेव्हा तुमच्या गावचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होईल त्यावेळेस या गावामध्ये पैसा त्यामुळे भविष्य काळामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातनं पुढच्या पन्नास वर्षाचं माझं मंगळवेडा कसं असलं पाहिजे हे विजन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही कामाला लागलं पाहिजे आणि ते करण्याची धमक या सगळ्या तरुण सहकार्यामध्ये आहे समाधान दादा आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागं आहोत आम्हीच नाही तर देवाभाऊ असतील आणि अगदी मोदी साहेब असतील या सगळ्यांचं लक्ष या लहान लहान शहरावरती आहे आणि त्या माध्यमातन अधिकचा निधी आपल्या गावामध्ये आणून आपल्या सगळ्या विकास ठिकाणी पूर्णत्वाला घ्यायचा असेल तर आपण सगळ्यांनी उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळ आणि घड्याळ हे चिन्ह या दोन्ही चिन्हा समोरचं पटन दाबून आपल्या सगळ्या सहकार्यांना विजय करा आणि तुमच्या विकासाचं काम या सगळ्या खांद्यावरती यांच्या टाकून भविष्य काळ आपण उज्ज्वल करूया एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज